घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील सराईत आरोपी सुनील नामदेव रुपनर वय बत्तीस राहणार कुपवाड आणि चोरीचे सोने घेणारा सोनार सुशील संजय आपटे वय चोवीस राहणार गारपीर चौक सांगली या दोघांना ताब्यात घेतले आहे. यांच्याकडून सात लाख बावन्न हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकानं पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Biroba Narale यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी सुनील रुपनर हा सांगली रेल्वे स्टेशनच्या पूर्वेस असलेल्या हरिप्रिया अपार्टमेंट समोरील रोडवर थांबला असून त्याच्याकडे चोरीचे सोने आहे. माहिती मिळताच पथकानं छापा मारून आरोपी सुनील रुपनर यास ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता रुपनर याच्या कमरेस लोखंडी हातोडी अडकवलेली मिळून आली. तसेच पॅन्टच्या खिशात सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळाली. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगलीतील S B I Abhaynagar, Balajinagar, Holkar Chowk, Vishnughat तसेच सहारा चौक अशा विविध ठिकाणी बंद फ्लॅटमध्ये घरफोडी करून चोरी केली. त्यातील काही सोने त्याच्या ओळखीचे सुशील संजय आपटे यास विक्रीकरता दिले असून राहिलेले दागिने असल्याची कबुली दिली. सुशील आपटे यास सुनील रुपनर हा रेकॉर्डवरील आरोपी असल्याचे तसेच तो चोरी करून सोने आणून देत असल्याचे माहीत असताना देखील ते स्वीकारले आहेत. त्यास देखील पुढील तपासकामी ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्या कब्जातील सोन्याचे दागिने पुढील तपासकामी पंचासमक्ष जप्त केले. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे.